नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
संत परंपरेचा गौरवशाली वारसा पुढे नेणारे श्री संत सद्गुरू लहानुजी महाराज यांच्या 54व्या पुण्यतिथीनिमित्त दिनांक 9 ऑगस्ट 2025 रोजी टाकरखेड येथे भक्तिमय वातावरणात भव्य महोत्सव संपन्न झाला. रामकृष्ण हरी, हरिओम विठ्ठला, लहानुजी महाराज की जय या अखंड जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला आणि शेकडो भाविकांच्या उपस्थितीने गावात यात्रेचे स्वरूप आले. या पवित्र सोहळ्याला वर्धा लोकसभा मतदारसंघाचे खासदार अमरजी काळे, आर्वी विधान परिषदेचे आमदार दादारावजी केचे, तसेच आर्वी विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुमितजी वानखेडे, पौर्णिमाताई सवाई, अभिजितजी बोके यांची प्रमुख उपस्थिती लाभली. मान्यवरांनी संत लहानुजी महाराजांच्या पादुका पूजन करून समाधीस्थळी अभिवादन केले व त्यांच्या कार्याचा गौरवोद्गार काढला. कार्यक्रमाच्या प्रमुख आकर्षणात काल्याचे भव्य कीर्तन झाले. यामध्ये संत चरित्र, भक्ती सेवा आणि समाज प्रबोधनाचा संदेश भारावून मांडण्यात आला. लहानू भक्त, महिला मंडळे, युवक मंडळे आणि विविध गावांतील भक्तगटांनी पालख्या घेऊन महोत्सवात हजेरी लावली. खडका, निंबोली, कोजढाणी अशा अनेक ठिकाणाहून आलेल्या पालख्यांमुळे वातावरणात भक्तिरसाचा महापूर आला. पुण्यतिथी महोत्सवाच्या निमित्ताने संस्थेकडून महाप्रसादाचे भव्य आयोजन करण्यात आले होते. शेकडो भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला. Bureau report, MB news, Vaishnavi काजळकरसह सुनील घोरमाडे.
संत लहानुजी महाराज यांचा 54वा पुण्यतिथी महोत्सव आज इथे संपन्न होतो आहे. या महोत्सवामध्ये दादाराव केचे आमदार यांनी सुद्धा हजेरी लावली. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, काय सांगा, अतिशय उत्साहाचं वातावरण आपल्याला इथे आज पाहायला मिळते आहे, काय सांगाल?
संत लहानूजी महाराजांची वर्धा नदी किनाऱ्यावरील टाकरखेडा या गावी या ठिकाणी पुण्यतिथी महोत्सव दरवर्षी साजरा होतो आहे. आम्ही या उत्सवाला नेहमीप्रमाणेच येतो आहे. या पवित्र नदीच्या किनाऱ्यावर या देशातील सर्व संत महंतांनी साधारणतः सर्वांचं जीवन सुखमय झालं पाहिजे या भावनेतूनच प्रार्थना केली आणि आज पुण्यतिथी महोत्सवाच्या निमित्तानं सुद्धा सर्व भक्तांना सुद्धा अंतर्मुख होऊन त्या भावनेतूनच तो भविष्यकालाचा वेध घेणारा असा हा प्रसंग आणि यातूनच संत लहानुजी महाराजांची कृपा सर्व भक्तांना निश्चितपणाने मिळते आहे. आज या रस्त्याचं काम जो टाकरखेडापासून तर नानपूरपर्यंत हा रस्ता आहे, हा 46 कोटीचा रस्ता आहे, याचे पुलं पूर्णपणे झालेलं आहे. एखाद्या महिन्यामध्ये पाणी निघालं की या रस्त्याचं सुद्धा काम सुरू होईल. धामंत्री हे सुद्धा पवित्र हर हर महादेवाचं स्थान आहे. त्या ठिकाणी संत लहानुजी महाराजांनी कुठंतरी प्रार्थना केलेली आहे आणि त्या भावनेतूनच अलीकडल्या तीरावर वर्धा जिल्ह्याच्या वर्धा नदी किनाऱ्यावर संत लहानुजी महाराजांची नगरी आहे, त्यांचं या ठिकाणी पुण्यतिथी महोत्सव दरवर्षीच होतो आहे. पलीकडे हर हर महादेवाचं मोठं ठिकाण आहे, त्याला धामंत्री म्हणतो आहे. या धामंत्री आणि टाकरखेडा मध्यंतरी असलेली ही वर्धा नदीवरील पुलाच्या दृष्टीनं 35 कोटीचा पूल झाला पाहिजे, ही मागणी CRFच्या माध्यमातून केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेबांना आपण मागणी केलेली आहे. ती 100% पूर्णत्वास होईल. हा रस्तासुद्धा या ठिकाणी या 2 महिन्यामध्ये पूर्णत्वास जाईल. साधारणतः हे दोन्हीही तीर्थक्षेत्र भाविकांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचे आहे. भाविकांना मोठ्या उत्साहाचा वातावरणामध्ये भर पावसाळ्यामध्ये पलीकडल्या तीरावर जाता येईल या भावनेतूनच 35 कोटीचा CRFमधून हा वर्धा नदीवरील दोन्ही जिल्ह्याला जोडणारा, अमरावती आणि वर्धा जिल्ह्याला जोडणारा आणि दोन्ही जे संस्थान आहे, जे पवित्र संस्थान आहे, ज्या ठिकाणी लाखो भाविक दोन्ही संस्थांना जाणं करतात, त्या दृष्टीनं हा वर्धा नदीवरील दोन्ही जिल्ह्याला जोडणारा पूलसुद्धा या वेळेस तो मंजूर होईल. मला विश्वास आहे की भक्तांना कोणताही त्रास होणार नाही या भावनेतूनच संत लहानुजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेला हा परिसर आहे. त्या परिसराचं निश्चितच आम्हीही शतशः अभिनंदन करतो, आभार मानतो आणि त्यांच्या भावनेतून, त्यांच्या प्रेरणेतून हे दोन्ही कामं ताबडतोब मार्गी लागेल हा मला विश्वास आहे. धन्यवाद.
श्री संत लहानुजी महाराज यांचा 54वा पुण्यतिथी महोत्सव यावर्षी साजरा होतो आहे आणि आजचा शेवटचा दिवस आहे आणि आपण टाकरखेडमधून आपल्यासोबत श्याम नारायणदास महाराज आहे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल, आज महाराजांचा शेवटचा दिवस आहे, पुण्यतिथी महोत्सवाचा अतिशय उत्साह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो.
खूप मोठा उत्सव झाला आणि या उत्साहाच्या संदर्भामध्ये म्हणायला हरकत नाही, एखाद्या योग्याचा, तपस्व्याचा, परमहंसाचा एवढा मोठा उत्सव 54 वर्षाच्या नंतर सुद्धा जर का तेवढ्याच ताकदीने होत असेल तर ती भक्तांची भावनेची संख्या कमी होत नाही आहे, उलट भावना वाढत आहे. आणि प्रतिक्षण वर्धमानेनं अशा पद्धतीने भक्ती असावी त्याचं एक अत्यंत चांगलं दृश्यरूप काल्याच्या निमित्ताने या ठिकाणी लहानुजी बाबांच्या या कार्यक्रमाला दिसत आहे. खरं तर बाबांचा अधिकारच त्या पद्धतीचा आहे. संत गोळा होती तिथे गोपाळ काला करीती. संत गोळा होतात, गोपालकाला करतात. संत जीवनाचं औचित्य सगळ्यात मोठं हेच आहे. परोपकारे वहंते वृक्षा, परोपकारे फलंते वृक्षा, तसे परोपकाराकरता संत जेव्हा अवतीर्ण होत असतात. महाराजांच्या जीवनाचा सगळा काळ 84 पासून, 1884 पासून तर हयाती पर्यंत आणि महापरिनिर्वाण दिनापर्यंत महाराजांच्या संपूर्ण जीवनाचा एकच कल आहे आणि तो म्हणजे जनकल्याण. पण जनकल्याणाची एवढी मोठी असणारी महाराजांची स्वतःची जी लेखणी आहे ती जरी चालली नाही तरी मात्र दृष्टी ज्या पद्धतीने चालली ती अखंड सूर्यासारखी चालली. आणि बहुतेक आपल्या चॅनलच्या द्वारे विदर्भवासियांना असं सांगायला मला काही हरकत वाटत नाही. पुराणांमध्ये ज्या पद्धतीने सूर्य उपासकांमध्ये गोकर्ण, महर्षी गोकर्णांचं नाव येतं की ज्यांनी आपल्या भावाच्या तपस्येकरता, आपल्या भावाच्या मुक्तीकरता भगवान सूर्याला उपाय विचारून त्या पद्धतीने उपाय केला, म्हणजे भगवान सूर्याशी प्रत्यक्ष संवाद झाला. त्याच्यानंतर सत्राजित सूर्य भक्तस्य परमं सखा, श्रीमद भागवताच्या एकादश दशमस्कंदामध्ये सत्राजिताच्या द्वारे भगवान सूर्याकडून मिळालेलं सुवर्णमणी आणि त्याच्याद्वारे केलेली आराधना, अशी सूर्य उपासकांची एक यादी, दोन लोकांची यादी फक्त पुराणांमध्ये दिसते. पण त्याच्यानंतर जर का तिसरं नाव कोणाचं येत असेल तर समर्थ सद्गुरू श्री लहानुजी महाराजांचं.
संत लहानुजी महाराजांचा यावर्षीचा 54वा पुण्यतिथी महोत्सव साजरा होतो आहे आणि या पुण्यतिथी महोत्सवाला आज आमदार सुमित सर वानखडे यांनी सुद्धा हजेरी लावली. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. सर, काय सांगाल? अतिशय आनंदाचं, उत्साहाचं वातावरण आपल्याला इथं पाहायला मिळतंय, काय सांगाल?
नाही, मी खरोखरच स्वतःला अतिशय भाग्यशाली समजतो की मी अशा मतदारसंघाचं नेतृत्व करतो जी खऱ्या अर्थाने संतांची भूमी आहे आणि पूर्ण संत परंपरा आमच्याकडे आहे. लहानुजी बाबांपासनं तर सर्व मायबाईंपर्यंत सर्व संत मंडळी या ठिकाणी त्यांचं वास्तव्य होतं आणि आजही त्यांचा आशीर्वाद या परिसरातल्या प्रत्येकाला आहे. आणि म्हणूनच दरवर्षीप्रमाणे पुण्यतिथीच्या महोत्सवाला, कार्यक्रमाला हजारो लोक या ठिकाणी श्रद्धांजली अर्पित करण्यासाठी येतात, आपली श्रद्धांजली लहानुजी बाबांना देतात आणि त्यांचा आशीर्वाद आतापर्यंत जसा मिळत आला तसाच मिळावा ही प्रार्थना करतो.
नक्कीच सर, मला एक विचारावंसं वाटेल की या क्षेत्रामध्ये अमरावतीमधून असो किंवा वर्धा जिल्ह्यातून असो, अनेक भाविक भक्त इथे दरवर्षी पुण्यतिथी महोत्सवाला दाखल होत असतात, परंतु जो टाकरखेडा ते खडका हा जो रोड, याची दयनीय अवस्था आपल्याला पाहायला मिळते. सर, यावर काय सांगाल तुम्ही?
नाही, याचं निश्चितच आपल्याला माहीत असेल की हॅम अंतर्गत याचं काम सुरू झालेलं आहे. नांदपूरपासून टाकरखेड्यापर्यंत कामाची प्रगतीपथावर आहे आणि निश्चितच इथून पुढे नॅशनल हायवेपर्यंत एका वर्षभरात हे काम पूर्ण होईल.
डिसेंबरपर्यंत आता समोर महाराजांचा आणखी जयंती उत्सव तोपर्यंत होईल का रोड?
तोपर्यंत पूर्ण होईल अशी आशा आहे मला.
नक्कीच. तर हे होते सुमित दादा वानखडे.
पुराणांमध्ये असणारं जे शास्त्र प्रमाणित आहेत, म्हणजे गौकर्णाने आपल्या भावाच्या उद्धाराकरता भगवान सूर्याला विचारावं आणि भगवान सूर्यानी वार्तालाप करून श्रीमद भागवतान मुक्ती सप्ताह वाचनम करू, या पद्धतीने भगवंतांनी जर भगवान सूर्याशी जर का संवाद होत असेल तर हे पुराणांमध्ये असणारं उदाहरण. आणि त्याच्यानंतर सत्राजितांनी आपली आराधना करून ज्या क्षणाला त्या आराधनेमध्ये सूर्यापासून मणी प्राप्त करून घ्यावा आणि त्याच्याद्वारे स्वतः पूर्णच्या पूर्ण राजवैभव प्राप्त करून घ्यावं, तर अशा वैभवांमध्ये असणारी सूर्यापासूनची परंपरा जी आपल्या पुराणांमध्ये आहे, असे दोन उदाहरणं केवळ पुराणांमध्ये आहे. तिसरं उदाहरण जर का भगवान सूर्याला 12 तासाचं त्राटक लावल्यानंतर सामान्य जीवांच्या उद्धाराकरता आपलं संपूर्ण शरीर जर का ते झिजवत असतील तर अशा पद्धतीचं उदाहरण फक्त या भूमंडलावर आणि विदर्भामध्ये असणाऱ्या एकमेव संताचं नाव येऊ शकतं, ते म्हणजे समर्थ श्री लहानुजी महाराज. आणि म्हणून समर्थ लहानुजी महाराजांच्या तुलनेमध्ये गौकर्ण महाराज, सत्राजित ही सगळी मंडळी आपापल्या स्वतःच्या उद्धाराकरता, आप्तस्वकीयांच्या उद्धाराकरता त्यांनी काम केलं असेल, पण महाराजांनी सामान्य जीवांच्या प्रत्येकाच्या कल्याणाकरता त्राटकाचा आणि आपल्या तपस्येचा उपयोग केला. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविती परोपकारी. अशामुळे परमहंस योगीराज श्री लहानुजी बाबा हे सूर्य उपासक नाही, हे साक्षात भगवान सूर्याचे पुत्र म्हणायला हरकत नाही.